Sharad Pawar गटाला मिळालेलं तुतारी वाजवणारा माणूस या नव्या चिन्हाचा अनावरण सोहळा आज रायगडावर पार पडणार आहे आणि शरद पवार यांच्या हस्ते नव्या चिन्हाचं अनावरण होईल. दरम्यान नवं चिन्ह मिळाल्यानंतर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारलेला आहे. ठाण्यामध्ये शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काल तुतारी वाजवून नव्या चिन्हाचं स्वागत केलं.
तुतारी फुंकण्याची
तसंच शरद पवार यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह बहाल केलंय.
तुतारी तुतारी स्वाभिमानाची, शेतकऱ्यांच्या आवाजाची, युवकांच्या ऊर्जेची, महिलांच्या भरारीची तुतारी. तुतारी राष्ट्रवादी.
आणि आताच्या घडीची एक मोठी बातमी, Amol Kolhe यांच्याकडून पक्षाच्या नव्या चिन्हाचा फोटो हा पोस्ट करण्यात आलेला आहे. घड्याळात वेळ झाली तुतारी फुंकण्याची. आज रायगडावर नव्या चिन्हाचा अनावरण सोहळा पार पडतोय आणि याच निमित्तानं Amol Kolhe यांच्याकडून पक्षाच्या नव्या चिन्हाचा फोटो आता पोस्ट करण्यात आलाय.
महिलांच्या भरारीची तुतारी.
घड्याळात वेळ झाली तुतारी फुंकण्याची अशा प्रकारचं कॅप्शन देखील यामध्ये देण्यात आलेलं आहे.
तुतारी राष्ट्रवादी. तुतारी स्वाभिमानाची, शेतकऱ्यांच्या आवाजाची, युवकांच्या ऊर्जेची, महिलांच्या भरारीची तुतारी. तुतारी राष्ट्रवादीची.